नरेंद्र मोदींचं सरकार आलं आणि अच्छे दिने बुरे बुरेदीनच आले असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी लगावलाय मालेगाव मालेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सभा झाली या सभेमध्ये भुजबळ शरद पवार यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर तोफ डागली आहे मालेगाव जिल्हा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन पवार यांनी दिलंय तसंच हातमाग व्यवसायाकडे लक्ष देण्याचं आश्वासन सुद्धा पवारांनी या सभेमध्ये दिलं आहे उनके साथ रहेगी तो मैं इतना ही आपको विश्वास दिलाना चाहता हूँ मंच पर बैठे हुए हमारे सब साथी मुफ्ती साहब के साथ रहेंगे और यहाँ की जो जो समस्या है वो दूर करने के लिए आपको ताकत देंगे इसमें छुटकारा होगा इस पर ध्यान देंगे और का नक्शा बदलने के लिए जो वो चाहते हैं मध्ये झालेल्या बॉन्डस्फोटामध्ये सच्चा मुस्लिम तरुणांचा सहभाग नाही याचा आम्हाला पूर्वीपासूनच विश्वास होता असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलेलं आहे मालेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सभा झाली या सभेमध्ये शरद पवारांनी मालेगावच्या विकासावर लक्ष देणार असल्याचं मतही व्यक्त केलंय मालेगाव मधल्या हँडलूम कामगारांना मदत करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं पहले के एक मस्जिद के बाहर एक साइकिल को बम लगाकर यहां स्पोट करने की कोशिश की और बेकसूर नौजवानों को अरेस्ट किया गया इसकी सब करने के बाद मैंने पब्लिक स्टेटमेंट कर दिया कोई भी नेक मुसलमान लड़का मस्जिद में जुम्मा के दिन जाकर ऐसा गलत काम कर नहीं सकता पुलिस का बंदोबस्त पुलिस का इन्वेस्टिगेशन वो गलत रास्ते पर जो जिस की आवश्यकता आहे पनवेलचे काँग्रेस आमदार प्रशांत ठाकूर यांनी भाजपमध्ये